राज्यात पुन्हा एकदा ऑनर किलिंगची धक्कादायक घटना घडली आहे. परभणी जिल्ह्यातील पालम तालुक्यातील नाव्हा या गावात दुसऱ्या जातीच्या मुलासोबत प्रेम प्रकरण असल्याने पालकांनी 19 वर्ष मुलीला ठार मारल्याची घटना समोर आली आहे. प्रियकराबरोबर प्रेमविवाह करण्याचा मुलीने हट्ट धरला होता, मात्र मुलीच्या पालकांचा प्रेमविवाहाला विरोध होता. मात्र तरी देखील तरुणी लग्न करण्यावर ठाम असल्याने पालकांनी तिची हत्या करून भावकीतील निवडक व्यक्तींना सोबत घेत मृतदेह जाळून पुरावा नष्ट केला. या धक्कादायक प्रकरणात पोलिसांनी 8 जणांवर गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नाव्हा गावातील 19 वर्षीय युवतीचे त्याच गावातील दुसऱ्या जातीतील युवकासोबत प्रेमसंबंध होते. मात्र मुलीच्या आंतरजातीय विवाहाला पालकांनी विरोध केला. मात्र तरी देखील तरुणी लग्न करण्यावर ठाम असल्याने 21 एप्रिलच्या रात्री 10च्या सुमारास तरुणीच्या आई वडिलांनी तरुणीला ठार करून त्याच रात्री कोणालाही थांगपत्ता लागू न देता भावकीतील निवडक लोकांना सोबत घेऊन तरुणीचा मृतदेह नाव्हा येथील स्मशानभूमीत जाळून पुरावा नष्ट केला.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.